नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही, आज आपल्या घरात असणार आहे मस्तपैकी एक हटके पदार्थ. त्यासाठी कारभारणीने घेतल्यात ब्रेड. मंडळी काय झालं ते माहिती आहे का, आमचं नवीन लग्न झालं त्याला का नाही, तेव्हा कारभारणीला घेऊन गेलतो बा कोल्हापुरात फिरायला. फिरता फिरता एक पदार्थ दिसला. आता तो दिसला म्हणल्यानंतर नुसतं बघून चालतंय वे, मग म्हटलं खाऊनच बघूया की. म्हटलं कारभारणीला चल, आणि तो पदार्थ होता बघा मंडळी का नाही masala toast. हा मंडळी आता सुद्धा नाव घेताना का नाही ती चव अजून आठवते, म्हणून म्हटलं कारभारणीला आता तो पदार्थ आज बनवायला घे. मग म्हटल्या कारभारीण बनवितो, पण घेतल्या ब्रेड आणि बनवणार आहे masala toast. आता कोल्हापुरात बी आमचं तसं झालं, दिसायला ते ब्रेड होतं पण तयार झालं ते masala toast. त्यामुळे मंडळी का नाही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा, एकदम हटके रेसिपी असणार आणि एकदम कमीत कमी साहित्यात हे पदार्थ होत असतो. रेसिपी तर तुम्ही बघाच, आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओच्या शेवटी आपलं असणार एक नेहमीसारखंच प्रश्न मंजुषा. ह्या व्हिडिओतलाच एक प्रश्न विचारला जाईल, त्या प्रश्नाचं बरोबर उत्तर कोण सगळ्यात आधी देईल का नाही त्यांना मिळणार आहे आपलं गावाकडचे टेस्ट मसाला. आत्तापर्यंत भरपूर जणांना हे मसाला जिंकलेला आहे, त्यामुळे तुम्ही पण व्यवस्थित व्हिडिओ बघा आणि सगळ्यात पहिल्यांदा उत्तर कसं देता येईल हे नक्की तुम्ही प्रयत्न करा. चला मंडळी सुरुवात करूयात हे मसाला टोस्टच्या रेसिपीला.
ग्रामीण खाद्यसंस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
तर आज आपण बनवणार आहोत masala toast. तर masala toast बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. हे बघा, आता आपण त्यासाठी घेतलेले आहे इकडे ब्रेड घेतलेले आहे आणि इकडे आपण बेसन पीठ घेतलेले आहे आणि आपले घरचं कांदा लसूण मसाला घेतलेले आहे आणि इकडे आपण थोडंसं आलं आहे ना बारीक करून घेतलेले आहे आणि कोथिंबीर सुद्धा बारीक चिरून घेतलेले आहे. इकडे आपण आहे ना तीळ घेतलेले आहे आणि इकडे आपण थोडंसं आहे ना मस्त असं कुरकुरीत होण्यासाठी आहे ना थोडंसं मी तांदळाचं पीठ सुद्धा वापरणार आहे आणि आपल्याला तेल सुद्धा लागणार आहे. हे बघा, आता आपण इकडे दुसरं एक भांडं घेतलेले आहे, त्यामध्ये आपण घालूया बेसन पीठ आणि थोडंसं आहे ना तांदळाचं पीठ घालते. मस्त तांदळाचं पीठ घातल्यामुळे मस्त असं कुरकुरीत होतात, त्यासाठी आपण इथं तांदळाचं पीठ वापरलेले आहे. आपण हे आलं बारीक करून घेतलं ते घालूया. कोथिंबीर घालते भरपूर, आपल्याला कोथिंबीर आणि थोडंसं जास्तच घालायचं आहे. आणि इकडे आपण घालूया तीळ, भरपूर असं मी तीळ घेतलेले आहे, हे तीळ घालते. नंतर आता आपण ह्यामध्ये घालणार आहोत आपले हे घरचं कांदा लसूण मसाला. मस्त झणझणीत पण आणि कलर सुद्धा चांगला आहे आणि खायला पण हे खूप चविष्ट लागतो. आणि शाकाहारी असू दे मांसाहारी असू दे दोन्ही पदार्थांना मसाला चालतो आणि वर्षभर ठेवलं तरी पण काय होत नाही, चिनी मातीच्या बरणी तर काचेच्या बरणी ठेवायचं. आणि तुम्हाला पण लागलं तर ना तुम्ही व्हॉट्सअप नंबरवरती ऑर्डर करू शकता. हेच आपण मसाला आहे ना इथं घालूया. आता मसाला घालते, हे तुमच्या आवडीनुसार आहे ना तुम्ही घालू शकताय. जास्त तिखट हवं असेल तर जास्त पण घालू शकताय आणि कमी लागणार असेल तर तुम्ही कमी सुद्धा वापरू शकताय. आणि तुम्हाला मगाशी साहित्य सांगताना मीठ सांगितलं नव्हतं, पण इथं आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि चांगलंच आपल्याला सगळं आहे ना असं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि ह्यामध्ये आपल्याला दुसरं काहीच वापरायचं नाही. मग आता आपण सगळं आहे ना एकजीव करून घेतलेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये ना थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ तयार करून घेऊया.
थोडं थोडं पाणी घालून आहे ना आपल्याला चांगलं असं आहे ना पीठ तयार करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला पीठ आहे ना ब्रेडवरती राहायला पाहिजे तेवढं असं आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. जास्त घट्ट पण करून घ्यायचं नाही आणि पूर्ण असं पातळ सुद्धा आहे ना हे करून घ्यायचं नाही. त्यामुळे असं आपल्याला थोडं थोडं पाणी घालून आहे ना आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपण चांगलं असं पीठ आहे ना असं फेटून घेतलेले आहे. बघा, ह्या पद्धतीने आपल्याला आहे ना हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. जास्त घट्ट पण करून घ्यायचं नाही, असं पूर्ण पातळ सुद्धा करून घ्यायचं नाही. असं आपल्याला बोटावरती पीठ राहायला पाहिजे असं आपल्याला ह्या पद्धतीने आहे ना आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं. असं बोटावरती पीठ राहिलं ना ते ब्रेडला आपोआप आहे ना पीठ चांगलं असं राहतं आणि आपला masala toast सुद्धा चांगला होतोय. तर आता आपण हे बाजूला ठेवूया एक 5-10 मिनिटं. हे बघा, आता आपण चुली जाळ करून घेतलेले आहे. आता आपण चुलीवरती ना कढई ठेवूया आणि कढईमध्ये ना आपल्याला तेल घालायचं आहे. आपल्याला masala toast तळून घेण्यासाठी ना आपल्याला तेल घालायचं आणि तेल आहे ना आपल्याला चांगलं असं गरम करून घ्यायचं आहे. हे आता तेल गरम होईपर्यंत आहे ना आपण इकडे ब्रेड घेतलं होतं ना, आपल्याला ब्रेड आहे ना हे कट करून घ्यायचं आहे. असं मी मध्ये आहे ना असं एका ब्रेडमध्ये ना दोन भाग करून घेते. हे बघा, ह्या पद्धतीने आपल्याला हे ब्रेड कट करून घ्यायचं. बघा, असं आपल्याला आहे ना एका ब्रेडमध्ये असं दोन भाग करून घ्यायचं आहे. सगळं ब्रेड आहे ना असंच आपल्याला करून घ्यायचं. हे बघा, आता पीठ सुद्धा आहे ना चांगलं असं मुरलेले आहे, असं मऊसूद आहे ना हे पीठ तयार झालेले आहे. आणि तिकडे आपण चुलीवरती तेल गरम करायला ठेवलं तर तेल सुद्धा चांगलं असं गरम झालेले आहे. हे बघा, आता आपण इकडं हे ब्रेड आपण कट करून घेतलं होतं ना, आपण एका ब्रेडमध्ये दोन भाग करून घेतलं, दोन्ही भाग आपल्याला आहे ना घ्यायचा आहे आणि आपल्याला असे पिठामध्ये आहे ना चांगलं असं बुडवून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडनं ना असं आपल्याला चांगलं असं आहे ना सगळीकडे असं पीठ लावून घ्यायचं. हे बघा, आता लावून घेतलेले आहे. असंच आपल्याला आहे ना सगळीकडे ब्रेडला आहे ना पीठ लावून घ्यायचं आणि असं आपल्याला तेलामध्ये सोडायचं. असं दोन दोन पीस घ्यायचं आणि दोन्ही बाजून असं आपल्याला मसाला लावून घ्यायचं आणि असं आपल्याला तेलामध्ये सोडायचं. आणि तेल आहे ना जास्त सुद्धा आपल्याला गरम करून घ्यायचं नाही आणि पूर्ण असं गार पण ठेवायचं नाही. मध्यमध्ये ना आपल्याला हे पीठ तेल आहे ना आपल्याला गरम करून घ्यायचं, म्हणजे सगळं सोडूसपर्यंत आहे ना एक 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 तळला जातो. आणि जास्त गरम झालं की ते पटकन लालसर होतात आणि आत तसेच आहे ना कच्चे राहते. त्यामुळे असं आपल्याला थोडं थोडंसं आहे ना थोडंसं आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला सोडायचं एक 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 असं आपल्याला सगळीकडे पीठ लागायला पाहिजे. बघा, आता आपण 4 सोडलेले आहे, अजून एक सोडते मी.
आता शेवटचं एक सोडते आणि आपण आहे ना एक पाच आहे ना तळून घेऊया. तेलामध्ये किती बसते ना तेवढं आपल्याला सोडून आहे ना चांगलंच हे तळून घ्यायचंय. आणि आपण एक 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 करून आहे ना इकडचं आपण अगोदर कुठलं सोडलं होतं ना ते आपल्याला एक एक करून पलटी करून घ्यायचं. आता पलटी करून घेतलेले आहे. आता आपल्याला चांगलंच आहे ना हे तळून घ्यायचंय. पूर्ण असं लालसर आहे ना कुरकुरीत व्हायला पाहिजे. असं कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं. हे बघा आता आपण चांगलंच आहे ना असं पलटी करून करून आहे ना हे मस्त असं तळून घेतलेले आहे. आणि बघू शकताय कलर सुद्धा चांगलंच आलेले आहे आणि मस्त आहे ना असं कुरकुरीत आहे ना हे तयार झालेले आहे. आता आपण आहे ना हे काढून घेऊया. आपल्याला पूर्ण आहे ना असं तेल नितळून आहे ना काढून घ्यायचं, जरा सुद्धा तेलकट राहून द्यायचं नाही. आणि आत आहे ना आपल्याला जरा सुद्धा तेल जाऊन द्यायचं नाही. हे आता पूर्ण तेल नितळलेले आहे, जरा सुद्धा वरती तेलकट दिसत नाही. तर मी काढून घेतलेले आहे. हे सुद्धा आपल्याला पूर्ण तेल नितळून आहे ना आपल्यालाच काढून घ्यायचं. मस्त दिसतंय दिसायला तर. आता इकडे मी खाली ठेवते आणि त्याच पद्धतीने आपल्याला आहे ना परत आपण दोन दोन घ्यायचं ब्रेड आणि सगळी बाजून असं आपल्याला हे लावून घ्यायचं मिश्रण आणि असं आपल्याला आहे ना तेलामध्ये सोडायचं. सगळीकडे असं आहे ना हे पीठ लागला व्हायला पाहिजे. दोन दोन घेऊन आहे ना चांगलं असं आपल्याला सगळं पिठामध्ये असं बुडवून घ्यायचं. म्हणजे असं आपण तेलामध्ये सोडायचं. इथं मी आहे ना पाच पाच सोडून आहे ना हे तळून घेते. हे बघा आता आपण 5 सोडलेले आहे. आता आपल्याला हे सुद्धा आहे ना चांगलं असं तळून घ्यायचं. असं आपल्याला आहे ना एक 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 पलटी करून घेऊन आहे ना आपल्याला तसं तळून घ्यायचं.
सारखं आपण किती पलटी करून घेतो ना तेवढं आपलं हे टोस्ट आहे ना चांगलं असं तळला जातो आणि खायला पण आहे ना मस्त लागतो. आता सगळं असं पलटी करून घेतलेले आहे. मस्त आपल्याला असं कुरकुरीत होईपर्यंत ना हे तळून घ्यायचं. आता हे सुद्धा आहे ना चांगलं असं तळलेले आहे, मस्त असं कुरकुरीत पण झालेले आहे आणि खायला तरी मस्तच लागतो. आणि आपण करताना ब्रेडचं केलं होतं पण आता दिसायला तर टोस्ट सारखंच दिसतोय, त्यामुळे त्याला म्हणतात टोस्ट मसाला. आणि तुम्ही पण एकदा करून बघा, तुम्हाला पण आहे ना नक्की आवडेल. आणि जास्त तेलकट पण होणार नाही काय नाही आणि कमी साहित्यात हे झटपट होणारी रेसिपी आहे. तर आता आपण हे काढून घेऊया. पूर्ण आपल्याला आहे ना तेल नितळून घ्यायचं आणि आपल्याला असं काढून घ्यायचं. बघा आता आपण काढून घेतलेले आहे. आता आपण masala toast बरोबर खाण्यासाठी आपण मिरची सुद्धा तळून घेऊया. एका मिरचीमध्ये ना मी थोडंसं कट करून घेतलेले आहे, हाताने ना मोडून घेतलेले आहे. म्हणजे काय ते आपण अखंड मिरची टाकल्यामुळे ना ते अंगावरती उडू शकतात, त्यामुळे असं आपल्याला थोडंसं आहे ना असं मोडून घ्यायचं आणि चांगलं असं आपल्याला हे मिरची आहे ना तळून घ्यायचं. तळून घेतल्यामुळं मस्त लागतो मिरची. हे बघा आता मिरची सुद्धा तळलेली आहे. आता आपण हे काढून घेऊया इकडे प्लेटमध्ये. हे बघा आता मिरची काढून घेतलेली आहे. आता आपल्याला ह्याच्यावरती ना मीठ घालूया, म्हणजे सगळीकडे चांगलं असं आहे ना मीठ बसेल मिरचीला. गरम असतानाच घालायचं, म्हणजे चवीला आहे ना मिरची चांगला लागतो. हे बघा मस्त आहे ना masala toast तयार झालेले आहे आणि त्याबरोबर आपण मिरची सुद्धा तळून घेतलेली आहे. आता आपण यांना खायला देणार आहोत, त्यासाठी आपण इकडे मी प्लेटमध्ये घेते. इकडे आपण हे masala toast घेऊया, मिरची घेते. हे बघा आता आपण इकडे masala toast घेतलेले आहे आणि इकडे आपण वाटीमध्ये ना हे टोमॅटो सॉस घेतलेले आहे. मसाला टोस्टमध्ये आपण तीळ वगैरे घातल्यामुळे ना मस्त दिसतोय आणि खायला तरी मस्तच लागणार आहे. आणि इकडे आपण हे तळलेले मिरची घेऊया आणि आपण हे खायला देऊया.
तर मंडळी तुमच्या वहिनीने का नाही masala toast एकदम गरमागरम तयार करून घेतलेला आहे आणि खमंग असं का नाही सुगंध यायला आहे, सोबत मिरची बी तळल्या, त्यामुळं दम निघणार नाही लय उशीर. आता येळ झाल्या बकाका खायची, पण खायच्या अगोदर पाठदिशी का नाही आजचा प्रश्न तुम्हाला सांगतो बघा, त्याचं नीट प्रश्न ऐका आणि त्याचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. प्रश्न आहे, दादा वहिनी नवीन लग्न झाल्यानंतर कुठल्या शहरात फिरायला गेलते? पुन्हा एकदा ऐका, दादा वहिनी नवीन लग्न झाल्यानंतर कोणत्या शहरात फिरायला गेले होते? चला त्याचं बरोबर उत्तर सर्वात पहिल्यांदा कमेंट करणाऱ्यांना मिळणार आहे आपलं गावाकडची टेस्ट हे मसाला एकदम घरपोच. तुम्ही आता व्हिडिओ व्यवस्थित बघितला असाल त्यामुळे उत्तर तर तुम्ही देणार, यात काही विषय नाही, पण सगळ्यात पहिली कमेंट तुमची आली पाहिजे यासाठी नक्की प्रयत्न करा आणि आपला ह्यो मसाला जिंका. चला मंडळी आता खायला सुरुवात करूयात.
अहो हे घ्या हो.
हो
आणि masala toast कसं झालं सांगा, मला जमलं काय नाही ते पण सांगा.
नक्कीच चालते की.
हो
तर मंडळी या बघा टोस्ट कसं दिसायला मस्त दिसायला की नाही.
हो
आता हे करतो चालू बघा.
तर आपण सुरुवातीला करताना ब्रेड दिसत होतं, पण आता टोस्ट दिसतोय.
मंडळी जबरदस्त चव खरोखर चांगली झाल्या. मंडळी masala toast का नाही एकदम जबरदस्त टेस्ट आल्या बघा. आणि तुम्हाला सांगतो हे आपण का नाही नाश्त्याला बनवू शकतो हो.
होय.
ते काय मी काय म्हणतोय, दोन टोस्ट खाल्ल्यावर दिवसभर भूक कशाला लागते,
हा. <laughs>
वरून एकदम कुरकुरीत झालं आहे ना.
होय. दोन टोस्ट काय लय झालं होय.
मग काय
ते रोज असलं तर वेगळं आणि कधी तर आपण करतो त्यामुळं सगळं आवडीनं खातात. रोज आपलं असते की.
मंडळी मला लय आवडले का, एक दोन खाऊन काय आपलं जमायचं नाही. त्यामुळं तुम्ही सांगा आता व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा, सगळीकडे शेअर करा, जाऊ दे भारतभर सगळीकडे. आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. चला भेटत राहूयात आपल्या अशाच गावाकडच्या रेसिपीसह रोज सकाळी 11 वाजता.
धन्यवाद.
धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.